लाडसावंगी येथे LIC प्रतिनिधी राजेंद्र जैन यांच्यामार्फत करण्यात आले विविध कामाचे उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे 25 फेब्रुवारीला मुरुमखेडा येथील कमानीचा लोकार्पण सोहळा भारतीय जीवन विमा निगम संभाजीनगर 95 या शाखेचे शाखा व्यवस्थापक शैलेश तोताडे सर तसेच उपशाखा व्यवस्थापक केळकर सर व LICचे विस्तार अधिकारी संजय चौधरी सर व मुरुमखेडा ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील मुरुमखेडा म्हणजेच म्हसोबा फाटा या ठिकाणी LIC Bharatiya Jeevan Vima Nigam यांचे प्रतिनिधी राजेंद्र गंगाधरजी जैन यांच्या मार्फत या ठिकाणी गावाची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमान तयार करून दिलेली आहे आणि काही अधिकारी LICचे अधिकारी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. साहेब, नमस्कार. नमस्कार, news loknayak मध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी मुरुमखेडा या गावासाठी मोठ्या प्रमाणात कमान उपलब्ध करून दिली आहे. काय सांगाल या संदर्भात?
सर्वात प्रथम मुरुमखेडा जे ग्रामपंचायत आहे आणि त्यांच्या लोकांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन त्यांचे, कारण की भीमाग्राम ही संकल्पना जी भारतीय जीवन विमा निगम राबवते त्यामध्ये एका गावामध्ये कमीत कमी 100 पॉलिसी किंवा 5 लाख तरी प्रीमियम यावा या पद्धतीने ही भीमाग्राम योजना राबवली जाते. त्यामध्ये LIC तर्फे 50,000 रुपयाचे एक अनुदान त्या गावाला दिलं जातं आणि त्या निधीतूनच हा जी कमान उभारण्यात आलेली आहे. त्यासाठी आमचे जे सेवक आहेत, भीमा सेवक यांना आम्ही म्हणू की श्री जैन साहेब यांनी फार मेहनत घेऊन या गावाला भीमाग्राम म्हणून घोषित केलेला आहे आणि त्यांनी 100 लोकांचा मागच्या आर्थिक वर्षामध्ये 100 लोकांच्या पॉलिसी केल्या, त्यामुळे एक साध्य झालेलं आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मुरुमखेडा गावाला परत एकदा आवाहन करतो की त्यांनी यावर्षी सुद्धा परत एकदा 100 पॉलिसी करून परत पुन्हा पुन्हा पुढच्या वर्षी आम्हाला असं त्या गावामध्ये यायसाठी एक काय म्हणता येईल त्याला प्रोत्साहन द्यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
संभाजीनगर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुमची योजना राबवतात. अजून कुठले कुठले गाव आहे?
नमस्कार. यामध्ये जे उपक्रम आहे भारत सरकारच्या LICच्या माध्यमामधनं भीमाग्राम हा कन्सेप्ट आहे. हा ज्या गावामध्ये 100 पॉलिसीज होतात त्या गावामध्ये हा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमासाठी LICच्या वतीनं तुम्ही पाण्याची टाकी म्हणा, शौचालय म्हणा, जे गावामध्ये जे सार्वजनिक उपक्रमामध्ये जे निधी दिला जातो ह्या अंतर्गत वेगवेगळ्या योजना घेण्यात येतात. जशी या मुरुमखेडा गावासाठी केलेली कमान आहे, तसंच लाडसावंगीसाठी पण हा उपक्रम राबवलेला आहे. आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक व्यक्तीने आपला जीवन विमा उतरून आपलं गाव या पुरस्कारासाठी प्रमाणित करून या गावासाठी निधी जो आहे हा प्रमाणित करून घ्यावा. यासाठी मी मुरुमखेडा वासियांना पण विनंती करतो की हे गाव प्रत्येक वेळेस तुम्ही दरवर्षी ह्या उपक्रमासाठी सहभागी होऊन जास्तीत जास्त पॉलिस्या करून आपल्या गावासाठी विकास निधी आणावा, गावाचा विकास करावा, यासाठी मी शुभेच्छा देतो.
या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे असेच LIC agent Rajendraji Jain आपल्यासोबत आहेत. जैन साहेब, आपल्याला मोठ्या प्रमाणात पुरस्कार सुद्धा याच्या अगोदर भेटलेले आहेत आणि तालुक्यामध्ये तुमच्या माध्यमातून हे कार्य प्रोग्राम उपलब्ध होते, काय सांगाल?
काही नाही सर, मला माझी एकच इच्छा आहे की बा LICच्या माध्यमातून घराघरात विमा जावा, त्यासाठी मी प्रयत्न करतो. त्यातून हा एक प्रयत्न आहे माझा की या गावकऱ्यांची इच्छा होती की गावाला एक कमान असावी. गावकऱ्याच्या सहकार्यानं त्या गावातल्या खूप लोकांनी मला मदत केली, त्याच्यामुळे ही कमान झाली. माझा व्यक्तिगत यात काही नाही आहे, त्या गावाचं सगळं श्रेय या कमानीला आहे.
धन्यवाद. न्यूज लोकनायकसाठी मी अनिल भालेराव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी.
तसेच लाडसावंगीतील स्मशानभूमीतील चबुतऱ्याचं लोकार्पण मान्यवर आणि अध्यक्षांच्या उपस्थितीत पार पडले. या दोन्ही कार्यक्रमासाठी विमा प्रतिनिधी राजेंद्र गंगाधर जैन यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच दुसरे विमा प्रतिनिधी बबन राऊत यांनी सुद्धा कार्यक्रमाला सहकार्य केलं. मुरुमखेडा व लाडसावंगी ग्रामस्थांचे विशेष सहकार्य मिळाले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, news loknayak.